करण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की माझ्या पाठीमागं अशाच प्रकारचे जे हे मजूर आहेत, तर आता शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे सोयाबीन पीक आलेलं आहे, तर या सोयाबीनची मोठ्या प्रमाणात सोंगणी करण्यास सुरुवात झालेली आहे. कारण 1 ते 2 दिवसामध्ये परत एकदा पाण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि अशा वेळी जर तुम्ही सोयाबीन सोंगलं असेल आणि त्यामध्ये जर पाऊस आला तर ही सोयाबीन जी आहे ते पूर्णपणे पीक वाया जाऊ शकतं आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याला जो आहे तो भाव कमी मिळू शकतो. या अर्थात शेतकरी बांधवांचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. त्यामुळं अनेक शेतकरी बांधवांनी आता त्यांच्या शेतामध्ये जी सोयाबीन आहे ही सोयाबीन सोंगण्यास सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, सोयाबीनसाठी शासनाने जे 2023 वर्ष होते यामध्ये सोयाबीनला कमी भाव मिळाला होता आणि कमी भाव मिळाल्यामुळं सोयाबीन पिकाला शासनाने जे आहे प्रति हेक्टर 5000 रुपये अनुदान जे आहे ते जाहीर केलेलं आहे. आणि या अनुदानासाठी, हे अनुदान मिळवण्यासाठी तुम्हाला तुमची eKYC करायची आहे. eKYC करणं अगदी सोपं आहे. तुम्ही स्वतः देखील eKYC करू शकता. शासनाने या ठिकाणी एक पोर्टल दिलेलं आहे बघा, https://scagridbt.mahait.org. या पोर्टलवर जाऊन तुम्ही स्वतः तुमच्या आधारला जर मोबाईल लिंक असेल तर अशावेळी हे सोयाबीनचं अनुदान जर तुम्हाला मिळवायचं असेल तर या पोर्टलवर जाऊन तुम्ही स्वतः eKYC करू शकता. फक्त अटी एक एवढीच आहे की तुमच्या आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, कारण या नंबरवरती एक OTP येतो आणि हा OTP टाकल्यानंतर त्या ठिकाणी तुमची eKYC केली जाते. जर तुम्हाला ही eKYC करता आली नाही तर तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जे कृषी सहाय्यक आहेत त्यांना भेटून देखील तुम्ही ही eKYC करू शकता आणि 5000 रुपये प्रति हेक्टर जे अनुदान आहे ते त्या ठिकाणी मिळू शकता. मित्रांनो, 5000 रुपये हेक्टर जे अनुदान आहे तर हे 20 गुंठ्यापर्यंत सरसकट मिळणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जर 20 गुंठ्यापेक्षा कमी जमीन असेल तर त्यासाठी 1000 रुपये, त्यानंतर 40 गुंठे असेल तर 2000, 60 गुंठे असेल तर 3000, 80 गुंठे असेल तर 4000 आणि 100 गुंठे असेल म्हणजेच 1 हेक्टर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 5000 हे अनुदान मिळणार आहे. तर हे अनुदान मिळवण्यासाठी eKYC करून घ्या. ज्या शेतकऱ्यांना PM किसान नमो शेतकरी महासन्मान निधीचे पैसे येतात रेग्युलर, त्यांना त्या ठिकाणी eKYC करण्याची गरज नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांना हे पैसे येत नाही तर अशा शेतकऱ्यांनी एकतर CSC centre या ठिकाणी जाऊन त्याची eKYC करावी. CSC centre या ठिकाणी का जावं, कारण त्यांच्याकडे ते बायोमेट्रिकचं मशीन असतं, मंत्रा वगैरे, तर त्यावरती तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर अशा वेळी या बायोमेट्रिकचा उपयोग करून अंगठा ठेवून त्या ठिकाणी तुम्ही तुमची eKYC करू शकता. परंतु तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही डायरेक्ट कोठेही न जाता तुम्हाला तुमची eKYC करता येते.
मित्रांनो, आता जर परत एकदा वळूयात की सोयाबीनचं जे आहे, मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांनी सोयाबीन पीक आपल्या शेतामध्ये लावलेलं आहे आणि यावर्षी चांगला भाव मिळेल या अपेक्षेमध्ये शेतकरी आहेत. यावर्षी शासनाची जी आधारभूत किंमत आहे तर ती मला वाटतं 4892 ही आधारभूत किंमत आहे. या आधारभूत किमतीवर शासन येत्या 90 दिवसामध्ये नाफेडमार्फत, NCC मार्फत ही जी सोयाबीन आहे ती खरेदी करणार आहे. त्यामुळे एक आधारभूत किंमत या ठिकाणी मिळाली म्हणजेच 5000च्या पुढं या ठिकाणी सोयाबीनला भाव असू शकतो. यावर्षी अनेक शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेतामध्ये सोयाबीन पिकांची लागवड केलेली आहे. यामध्ये मध्यंतरी पाऊस आला होता. या पावसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची सोयाबीनचे पीक जे आहे ते वाया गेलेलं आहे. आणि अशावेळी जर अजूनही समजा तुमचं सोयाबीन जर तुम्ही सोंगत असाल आणि परत एकदा पाऊस आला, आता पुढील 2-3 दिवसामध्ये पावसाची शक्यता आहे, अशाच प्रकारे सोंगणी करत असताना जर अचानक पाऊस आला तर त्या ठिकाणी तुम्ही जर पीक विमा काढलेला असेल तर अगोदर सावध राहा. पीक विमा काढला तर ती पावतीसोबत असू द्या, त्या पावतीचा नंबर टाकून तुम्ही लगेच क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशन असेल किंवा ज्या कंपनीचा पीक विमा तुम्ही काढलेला आहे त्या पीक विमा कंपनीच्या ॲपद्वारे, वेबसाईटद्वारे तो जो नोंदणी क्रमांक आहे तो टाकून आपल्याला लगेच त्या ठिकाणी क्रॉप लॉस इंटिमेशन द्यायचं आहे. जेणेकरून आता हे जे पीक आहे ते स्टँडिंग होतं, याच्या अगोदर स्टँडिंग होतं, परंतु आता सोंगणी सुरू आहे. सोंगणी सुरू आहे म्हणजे आता हार्वेस्ट करणं सुरू आहे, हार्वेस्टिंग. तर या ठिकाणी तुम्हाला जर का यापुढे पाऊस आला तर तुम्हाला क्रॉप जे सिच्युएशन आहे तर त्यामध्ये स्टँडिंग न निवडता हार्वेस्टर हा पर्याय त्या ठिकाणी निवडायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तक्रार करायची आहे. कारण 1 ते 2 दिवसामध्ये, आजची 1 तारीख आहे, 2, 3, 4 किंवा 5 आला त्या ठिकाणी पाऊस येऊ शकतो. पाऊस आल्यानंतर तुम्ही जर सोयाबीन गोळा करून ठेवली आणि त्यामध्ये पाऊस गेला, पाणी गेलं आणि ते अशा वेळी तुमची सोयाबीन खराब होऊ शकते. त्यावेळी तुम्हाला क्रॉप लॉस इंटिमेशन देताना हार्वेस्टिंग अगोदरच ही आपल्याला पूर्वतयारी करून ठेवायची आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी जे आहे ते सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात आता सोंगणी सुरुवात झालेली आहे आणि मी अपेक्षा करतो की शेतकरी बांधवांना यावर्षी चांगला माल मिळेल, चांगले भाव मिळेल, चांगलं उत्पादन होईल आणि त्यांच्या आर्थिक उत्पन्नामध्ये वाढ होईल. धन्यवाद.